Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन सुरू आहे आणि या पवित्र पोर्टलच्या रजिस्ट्रेशनमध्ये आपल्याला खूप जास्त अडचणी येत आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. मग या अडचणी काय आहेत, या अडचणीवरती आपल्याला मात कशी करता येईल, याचा तोडगा कसा काढता येईल, या संदर्भात मी आपल्याला सर्व माहिती देतो आहे. जेवढं माझ्या चॅनल तुम्हाला अपडेट देता येईल तेवढं अपडेट आपण कायमस्वरूपी आपल्या या चॅनलवरती देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन आपण करत आहात, त्यात OTPचा प्रश्न आपल्याला निर्माण होत आहे की कारण OTP आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर OTP यायला वेळ लागतो आहे, लवकर OTP येत नाही, एक तासानंतर 15 मिनिटानंतर, मग आपण थांबू शकत नाही, हे सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे. एक दोन वेळा तुम्ही OTP टाकून बघा, दोन चार पेक्षा जास्त वेळा टाकून बघा नका, दुसऱ्या दुसऱ्या दिवशी ते करून बघा. रात्रीला फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा, कारण दिवस जसे जसे कमी होत जातात तसा त्या साईडवरती लोड जो आहे तो लोड वाढत असते. दुसरा एक महत्वाचा मुद्दा असा की जो नंबर तुमचा कायम आहे, मग तो बँकेशी रिलेटेड असेल, तुमचा कायम नंबर आहे, जुना नंबर आहे आणि तोच नंबर तुम्ही नेहमी त्याच्यावरती OTP येतं, त्याच्याशी लिंक आहे, तर तोच नंबर तुम्ही टाका, नवीन नंबर टाकू नका, कारण एकदा नंबर बदलला तर तुम्हाला खूप मोठे प्रॉब्लेम्स येऊ शकतात, म्हणून नंबर तोच टाकायचा आहे जो कायम आहे. विषयाचा मुद्दा आहे जो गौण विषय आणि मुख्य विषय. मुख्य विषयाचा मुद्दा मी कालही सांगितलेलं तुम्हाला की कारण जे B.Ed D.Ed करणारे जे विद्यार्थी आहेत ते आर्ट्सचे जास्त आहेत आणि सायन्सचे जास्त आहेत, कॉमर्सचे सुद्धा आहेत. हे तीनही फील्डचे विद्यार्थी आहेत. काही विद्यार्थी ॲग्री फील्डचे आहेत आणि काही विद्यार्थी इंजिनिअरिंग फील्डचे आहेत. इंजिनिअरिंग फील्ड आणि ॲग्री फील्ड यांच्या संदर्भात मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पहिली ते पाचवीची अर्हता काय असणार आहे, सहावी ते आठवीची अर्हता काय असणार आहे, नंतर नववीपासनं तर दहावी पर्यंत काय असणार आहे आणि 11वी 12वी पर्यंत काय असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, समतुल्य जे काही इक्विव्हॅलंट जे पोस्ट म्हणजे जी सब्जेक्ट आहेत ते सब्जेक्ट काय असणार आहेत. सायन्स आणि मॅथचे सर्वात जास्त जागा असतात सहाव्या वर्गापासून तर 12वी पर्यंत, हे लक्षात घ्यायचं आहे. मग तुम्ही जर त्या विषयामध्ये जर तुम्ही जसं मॅथ विषय आहे तर ITचा विद्यार्थी असेल तरी त्या मॅथ विषयासाठी तो 11वी 12वीला शिकवू शकतो. आणि दहाव्या विषयापर्यंत, दहाव्या वर्गापर्यंत तुम्हाला माध्यम अत्यंत महत्वाचं आहे, माध्यम चुकू द्यायचं नाही, माध्यम चुकवू नका. मराठीचं माध्यम असेल तर मराठी माध्यमातून तुमचं शिक्षण झालं असेल तर मराठी माध्यमातून तुम्ही शिक्षण लिहा, ज्या इंग्रजी माध्यमातून झालं असेल तर इंग्रजी माध्यमातून लिहा. ह्या दोन्ही महत्वाच्या, अत्यंत महत्वाच्या बाबी आहेत. नंतर तुमचा डेट ऑफ बर्थ असेल, तुमची कास्ट व्हॅलिडिटी असेल, नंतर दिली तरी चालेल, पोचपावती असेल त्याच्यात तुम्ही करा, नमूद करा. नंतर तुमचं <coughs> नॉन क्रिमिनल जी 14 तारखेच्या अगोदरचे या डेट्स पाहिजे असं आपण ते म्हटलेलं आहे, किंवा पोर्टलचं जे काही सूचना दिलेल्या आहेत त्यामध्ये ते म्हटलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे घाबरण्याचं कारण असं नाही की तुम्ही नंतर जे डॉक्युमेंट देणार आहात व्हेरीफाय करताना तुमची निवड झाल्यानंतर, तर ते तुमचे कोणत्या याच्यावरती तुमची निवड होते ते महत्वाचं आहे. कागदपत्र आपण ओरिजिनलच देणार आहोत, परंतु अकॅडमिक शिक्षण आणि प्रोफेशनल शिक्षण म्हणजे व्यावसायिक शिक्षण आणि तुमचं शिक्षण ह्या दोन्ही गोष्टींचे जे काही माहिती आहे ती माहिती बरोबर अपडेट करा, बरोबर त्यात भरा आणि सेल्फ सर्टिफाय करण्या अगोदर सर्व गोष्टी एकदा पुन्हा चेक करायच्या. एकदा सेल्फ सर्टिफाय झाल्यानंतर तुम्ही अनसर्टिफाय करू शकता, परंतु ते न केलेलं बरं, कारण ज्या चुका झाल्या त्या चुका म्हणजे चुका झाल्याच नाही, चुका करूच नका हे वारंवार सांगताय. फॉर्म भरत असताना कोणत्याही चुका करू नका. तुमचा नंबर असेल, तुमची जात असेल, तुमचे व्हॅलिडिटी संदर्भातला तुमचा नंबर असेल, तुमचा सर्टिफिकेटचा नंबर असेल, ह्या सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत, कारण त्यानुसारच तुमची निवड होणार आहे. माध्यम निवडनुसार निवड होणार आहे, विषयानुसार तुमची निवड होणार आहे आणि त्याचनुसार तुम्हाला पसंती क्रमाच्या जागा सुद्धा त्या जास्त येईल. नाही तर तुम्ही एखादा विषय जर तुम्ही चुकवलात तर तुम्हाला त्या जागा येणार नाहीत आणि तुम्हाला कमी आले म्हणजे प्रिफरन्स जर कमी आले तर तुम्हाला त्यात तुमची निवड होणार नाही. म्हणून जास्तीत जास्त माहिती अपडेट चांगलं घेऊनच तुम्ही ते प्रवेश म्हणजे पवित्र पोर्टलचा अर्ज करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हेच अपडेट आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये एका वाक्यात टाकू शकता, त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल. Snehnils Art Of Teachingचा ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही जॉईन व्हा. दोन्ही ग्रुपला तुम्ही मेसेज करू शकता, मला प्रश्न विचारू शकता, फोन करू शकता, त्यावरती आपल्याला उत्तर मिळत आहे. खूप विद्यार्थी प्रश्न करत आहेत, मग संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी आपल्याला प्रश्न करतात, त्यांच्या त्यांच्या शंकांचं निरसन करणं हे आपलं काम आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण ही जी संधी आहे ही संधी वारंवार दरवर्षी येत नाही, लक्षात घ्यायचं. शिक्षक बाकी भरती एमपीएससीच्या जागा असतील किंवा इतर असेल तर दरवर्षी येत राहतात, परंतु एकदा ही जर शिक्षक भरती झाली तर 5 वर्ष काही त्याचं नावच आपल्या समोर नसते. त्यामुळे ही संधी जी आहे, एखाद्याचं वय 35 असेल तो 40व्या वर्षानंतर याची संधी त्याला मिळेल. त्यामुळे आणि तेव्हा अभ्यासाचा त्यांचा मन राहत नाही आणि अभ्यास सुद्धा ते विद्यार्थी करू शकत नाहीत. त्यामुळं ही संधी ही शेवटची संधी समजा, या संधीचं सोनं करा आणि चुका मात्र पवित्र पोर्टल करत असताना जेव्हा सर्टिफाय तुम्ही वॉटरमार्क आलं का असेल सर्टिफायचं ते सुद्धा बघणं अत्यंत गरजेचं आहे. जर अडचणी आल्या तर ईओ ऑफिस प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हा परिषदला, शिक्षण विभाग प्राथमिकला मदत केंद्र उभारलेले आहेत, त्या मदत केंद्राला भेट द्या, ज्या माध्यमातून तुम्हाला रिक्वेस्ट सुद्धा तुम्ही त्या पाठवू शकता ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून आणि ते रिक्वेस्ट सॉल्व्ह करा. विद्यार्थी मित्रांनो, पॅनिक होऊ नका, घाबरू नका, सर्व गोष्टींवरती सोल्युशन असते हे आपल्याला माहिती आहे, परंतु सोल्युशन आहे म्हणून वारंवार चुका करू नका, कारण ती एक चूक तुमची तुमच्या या जीवनमरणाचा प्रश्न असणाऱ्या या नोकरीतून जे काही तुमच्या हातची नोकरी आहे ती गमावू शकते. त्यामुळे या चुका करू नका. हेच आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.